पालिकेकडील रोजंदारी आणि बदली कामगारांना सेवेत कायम करावं अशी मागणी ट्रेड युनियनतर्फे करण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना आमदार प्रणिती शिंदे यांच्या सूचनेनुसार सोलापूर महानगरपालिका विविध संवर्गातील 249 बदली रोजंदारी कर्मचारी आणि 16 वाहनचालक यांना सेवेत कायम करण्यासाठी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, बाबा मिस्त्री, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान कानेपागुलू, खजिनदार अरुण म्हेत्रे, राम चंदनशिवे, सतीश कांबळे या शिष्टमंडळानं आयुक्तांच्या दालनामध्ये भेट घेऊन चर्चा करून निवेदनपत्र सादर केलं.
बाबासाहेब ट्रेड युनियनच्या वतीनं आमचे बापू सदाफुले व बाबा आमचे मिस्त्री विनोददादा भोसले, आमचे तिरुपती परती पडला व बापू सदाफुलेचे सर्व सहकारी आज आम्ही आयुक्तांना भेटलो. जो मागं एक वर्षाखाली जीबीमध्ये महापालिकेमध्ये जो ठराव झाला आपले सर्व कामगार कायम होण्याकरता, तो ठराव आयुक्त साहेबांनी प्रशासनाकडून महाराष्ट्र शासनाकडे पाठवला. पण अद्याप महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये कुठेही लक्ष घातलं नाही. त्यामुळे आज आम्ही सर्वजण युनियनच्या वतीनं आयुक्त साहेबांना भेटलो आणि आयुक्त साहेबांनी म्हणले हे बाब गंभीर आहे, याच्यामध्ये ते देखील लक्ष घालतील.